फायनली आज Day 3 आहे आणि मला 5 वाजून 10 मिनिटांनी जाग आली आहे. हे संडे आणि Day 3 आहे. आज काही आरूची शाळा नाही, काय नाही. आरू तर तिच्या काकाकडे आहे, ह्यांना जायचं आहे कामावर, ते पण 9 वाजता. मग तर एवढा वेळ म्हणजे असं काय हे नाही, टिफिन वगैरे पण काय बनवायचं नाही, फक्त आज नाश्ताच बनवायचा आहे. पण तरी पण आज जाग आली बरोबर 5 वाजता. आणि जेव्हा सगळी गडबड असते, सगळं काय कामं असतात, तेव्हा जाग येत नाही. 2 दिवस तुम्ही बघितलंच मला कसं हे होत होतं, उठायला किती उशीर होत होता. तर आज आली जाग. आज थोडंसं म्हटलं चला लवकर उठलीच आहे, तर त्यानिमित्ताने थोडंसं ना केसांना पण मास्क लावायचं आहे. केस खूप एकदम हे व्हायला लागले, ड्राय ड्राय ड्राय. आणि तर हे बघा, मी इथे माझा हेअर पॅक बनवण्यासाठी पाणी ठेवलं उकळायला. आणि हे आहे अळशी, अळशी बोलतात आणि इंग्लिशमध्ये त्याला बोलतात फ्लॅक्सीड. तर ह्याचा मी जेल बनवणार आहे. तर आता हे असं पहिलं पाणी उकळून घ्यायचं आणि त्यामध्ये हे असे फ्लॅक्सीड टाकायचे आणि त्याला चांगलं आता उकळू द्यायचं. त्याचा जेल तयार झाला पाहिजे आणि मग तो जेल आपल्याला यूज करायचा आहे. तो कसा यूज करायचा आहे काय तर मी तुम्हाला सांगेलच. पहिला तो जेल बनवू दे, मग तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगते तो जेल कसा यूज करायचा आपल्या केसांसाठी. ओके, हे बघा, बघू शकता तुम्ही आता हे बऱ्यापैकी आता तयार होत आलंय. अजून थोडं चांगलं अजून घट्ट होऊ दे. फेस यायला लागला, त्याला फेस यायला लागलाय म्हणजे जेल बनायला सुरुवात झाली आहे. हे बघा, या पॉइंटला दिसतंय तुम्हाला कसं दाट झालं एकदम. असं झालं पाहिजे, एकदम घट्ट असं. हे जेल आहे, हे जे निघतंय ना हे जेल आहे, पुरणाची चाळण आहे. तर आपल्याला ते गाळायचं आहे. आणि बघा ह्या पॉइंटला आता एकदम परफेक्ट आहे. बघा तुम्हाला दिसते तार, तार पकडलेली दिसते, एकदम असं घट्ट पडते बघा कसं. हां, ही गाळून घ्यायचंय, कारण आहे ना गरम गरम नाही गाळलं ना तर ते एकदम घट्ट होऊन जातं आणि मग नंतर तुम्हाला गाळूच नाही शकत तुम्ही त्याला. तर बघा इथे मी काढून घेतलेला आहे फ्लॅक्सीड जेल, थोडंफार एवढं काढून घेतलंय. सध्या मला केसाला बघूया म्हटलं, एवढं लावून बघूया पहिलं. आणि हे बघा ह्याच्यामध्ये आता हे बाकीचं आहे, ते तर मला होईल आरामात 1-2 महिने.
आणि आरूला पण मी कधी कधी लावते. तर हे बघा, ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहे तेल. पासूनच माझी केस थोडीशी पातळच आहेत आणि माऊच्या वेळेला थोडा ग्रोथ झाला केसांमध्ये, नाहीतर केस खूपच पातळ आणि हे होती, थोडी शॉर्ट केली होती, मीच कापली होती. पण माऊ झाल्याच्या नंतर चांगलं थोडं केसांना वाढ झाली. आणि तेव्हा पण मी असं थोडं थोडं काही ना काही लावत असते, म्हणजे होम रेमेडीज चालू असतात काही ना काही. कारण आपण बाहेर आहे ना असं काय विकत आणून आपल्याला करायचं तर ते काय आपल्याला जमत नाही, एवढा खर्च कशाला असं वगैरे चालू असतं. त्यामुळे हे असंच काहीतरी घरातल्या घरात करायचं, थोडंसं आपली स्वतःची काळजी. आणि खरंच तुम्ही ना हे मास्क लावून बघा, कारण मी ना मागच्या वर्षी पण हे यूज करत होती, माऊ 1 वर्षाची काही झाली होती तेव्हा. तर तेव्हा ना माझे केस खूप गळत होती आणि लक्ष नव्हतं, तर काय बाळ लहान असल्यामुळे ना लक्ष द्यायला भेटत नाही स्वतःकडे. तर तेव्हा खूप केस एकदम अशी ही झाली होती, सुकी सुकी झाली होती, राट झाली होती केस. तर तेव्हा मी असा मास्क लावला होता 1 महिना, मला असं वाटतंय 1 महिनाच लावला असेल. पण तेव्हा खूप मला चांगला रिझल्ट, एकदम केस आहेत ना असं शायनी स्मूथ, आणि थोडंफार हेअरफॉल पण थांबला होता, गळायची पण बंद झाली आणि शायनिंग झाली, मस्त शाईन येते केसाला, मऊ राहतात एकदम सॉफ्ट. असा बांधला आहे मी पाटी आणि आता ठेवूया त्याला 1 तास. 1 तासानंतर धुते आणि धुतल्यावर तुम्हाला दाखवते कसं एकदम मस्त वाटतं. संडेचा नाश्ता तयार आहे, पोहे. आता खातो पोहे आणि नंतर बाकी अजून काय काय होते ते बघूया आपण पुढे.
हे माझ्या मला फूड DragonFruit, मला DragonFruit, मला DragonFruit पाहिजे मला.
कुठलं फूत पाहिजे? ताई DragonFruit घेऊन आली.
हे बघ, हे असं आहे.
आणि तू टिकली कोणाची लावली ग? ऐ, टिकली कोणाची लावली?
आईची झाली आहे मी.
आईची टिकली लावली. हा
मम्मी, मी तुमची राहू ही
हा हा, खा ना, छान आहे.
छान आहे.
तोंड बघ तिचं, छान आहे का?
टिकली लावते व्यवस्थित.
खा ना, टिकली आहे ना व्यवस्थित तिची, का काढली? कशी खाते?
क्ले घेऊन मग आम्ही पहिलं मी जेवली, मग क्ले घेऊन आता पण मी आणलंय. अर्धा पिंक आहे, लाईट पिंक, आणि एक पर्पल कलरचा फुल आहे.
तर क्लेनी बनवलं काय पण?
मी डॉल बनवली. तिथं काय पण बनवत होती.
काय पण म्हणजे?
तिला काय बनवायला यायचंच नाही.
<laughs> आता कसं बनवायला लागले? छोटी आहे ना ती, आपल्या माऊ एवढीच आहे ना. मग तू शिकवायचं तिला काहीतरी, असं डॉल बनव, असं काहीतरी बनव.
मी डॉल बनवायची, ती घेऊन तोडायची.
मग आता क्ले माऊला देणार की नाही तुझ्यातला?
नाही.
बर, माऊला नाही देणार.
मग तो अर्धा पिंक नाही देणार.
<laughs> ए कशाला गॅस बंद कला? नको गॅस बंद, असू दे. गॅस बंद करा म्हणते तुम्हाला ती. काय आहे, काय आहे, काय आहे बाबांचा? काय आहे, काय आहे? दाखव दाखव काय ते. काय बोलतात ह्याला? काय बोलतात? छशला, चशला, हा खशला. <laughs> काय बडबडते. वाजले संध्याकाळचे 7 आणि आरुबाईने आमच्या ठरवलंय की मम्मी आज ना PavBhaji बनव. ती सकाळी काकाकडे मिसळपाव खाऊन आली होती, तर मला बोलते मी काकाकडे मिसळपाव खाल्ला, तर तू PavBhaji बनव. मग आता भाजी घेऊन आली मी, आता चालू करते हळूहळू तयारी. तर बघा ही सगळी माझी भाजी झाली आहे. हे करून साफ करून याच्यामध्ये फ्लावर, बीट, शिमला मिरची, गाजर आणि बटाटा हे सगळं आता मी चांगलं उकळवून घेणार आहे. आणि एकीकडे हे वाटाणे थोडेसेच आहेत ते उकळवायला ठेवले, ते ह्याच्यात टाकणार नाही, ते पूर्णच येऊन जाणार, कारण हे सगळं मला मॅश करायचं आहे. चांगलं हे झालं की उकळलं की. माऊ काय करते?
मी ताईच्या वाडी बनवते, पीठ बनवते.
भाजी बनवते.
हा, माडी बनवते.
हा ताईसाठी. थांब ना, ताई तुझ्यासाठी जेवण बनवते ना ती भाजी. ताई रुसली, रुसली ताई. कट कर लवकर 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 कट कर. ओ वाव, छान छान मस्त.
लवकर लवकर जेवण बनवा. हे बघा, इथे आता PavBhaji तयार झालेली आहे आपली छान मस्तपैकी. आता ह्या स्टेजला आपल्याला त्यात टाकायचं आहे अजून मस्त आणि यम्मी बनवण्यासाठी बटर. आता बटर थोडा वेळ ठेवायचं बारीक मंद आचेवर थोडा वेळ, आणि मग एकदम परफेक्ट खायला तयार आपली PavBhaji. अरू, कशी झाली PavBhaji?
छान.
छान झाली, आवडली माऊ तुला? हा, PavBhaji आवडली का? आवडली, छान छान आहे. कशी झाली हो? छान. चला, आजचा व्लॉग इथेच एंड. Bye bye, bye bye कर,
बाय बाय.
बाय कर, कर परत कर, बाय कर.
बाय.
आवडला तर लाईक करा
बाय चला.
आणि सबस्क्राईब करा.
चला.
अरो बोला.
आवडला तर सबस्क्राईब करा.
काय वाटतं ते घ्यायची.